नुसते पैसे कमवायचे नाहीत तर आयुष्य बदलायचे आहे का? दर महिन्याच्या शेवटी पगार संपतो, स्वप्न मात्र तशीच उरतात. महागाई वाढते, जबाबदाऱ्या वाढतायत, पण बचत मात्र जागेवरच अडकलेली आहे. बँकेत ठेवलेले पैसे सुरक्षित आहेत हो, पण ते वाढतायत का, की हळूहळू तुमच्याच डोळ्यासमोर त्यांची किंमत कमी होत चालली आहे? याच प्रश्नाचं उत्तर देणारी, काहींना घाबरवणारी तर काहींना श्रीमंत बनवणारी एकच जागा आहे, शेअर बाजार. आज आपण त्याच्याबद्दलच जाणून घेऊया. त्यापूर्वी संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात thet vastav.
तत्पूर्वी जे विद्यार्थी कोणत्याही फॅकल्टीमधून ग्रॅज्युएशन करत असतील आणि ज्यांचं स्वप्न IT क्षेत्रातील सर्वोच्च कंपनीमध्ये लाखोचं पॅकेज मिळवायचं आहे, त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला तिथे संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल.
शेअर बाजार म्हणजे फक्त आकडे, ग्राफ किंवा श्रीमंत लोकांचा खेळ नाही. तो आहे धाडस आणि संयमाची कसोटी. इथे तुमचे पैसे फक्त पडून राहत नाहीत, ते रोज लढतात. कधी जिंकतात, कधी हरतात, पण प्रत्येक वेळी तुम्हाला एक धडा देतात. काही लोक भीतीपोटी दूर पळतात, तर काही लोक समजुतीने उभे राहतात आणि काळाच्या ओघात तेच लोक आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनतात. कारण शेअर बाजार हा नशिबाचा खेळ नाही, तो समजून घेतलेल्या निर्णयांचा आणि वेळेला दिलेल्या संधीचा खेळ आहे. ही जागा म्हणजे शेअर बाजार. काही लोकांसाठी शेअर बाजार म्हणजे जोखीम, तर काहींसाठी तो संपत्ती निर्माण करण्याचं प्रभावी साधन आहे. योग्य समज, संयम आणि शिस्त असली तर शेअर बाजार सामान्य माणसालाही दीर्घकालीन आर्थिक स्वातंत्र्याकडे घेऊन जाऊ शकतो. शेअर बाजार म्हणजे कंपन्यांच्या मालकीचे छोटे भाग म्हणजे शेअर्स खरेदी विक्री होणारी व्यवस्था. जेव्हा एखाद्या कंपनीला व्यवसाय वाढवण्यासाठी, नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी किंवा कर्ज फेडण्यासाठी भांडवलाची गरज असते, तेव्हा ती कंपनी आपले शेअर्स सार्वजनिक विक्रीसाठी आणते. तुम्ही जेव्हा एखादा शेअर्स खरेदी करता, तेव्हा त्या कंपनीचे तुम्ही अंशतः मालक बनता. कंपनी नफा कमवल्यास त्याचा फायदा तुम्हालाही होतो आणि कंपनी तोट्यात गेल्यास त्याचा परिणाम तुमच्या गुंतवणुकीवरही होतो. शेअर बाजार मागणी आणि पुरवठ्याच्या तत्वांवर चालतो. एखाद्या कंपनीबद्दल गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला, तिची कामगिरी चांगली झाली किंवा भविष्यात मोठी वाढ अपेक्षित असेल, तर त्या कंपनीच्या शेअर्सची मागणी वाढते आणि शेअर्सचा भाव वर जातो. उलट परिस्थितीत भाव घसरतो. अल्पकालीन चढउतार हे शेअर बाजारात वैशिष्ट्य असलं तरी दीर्घकाल चांगल्या कंपन्या गुंतवणूकदारांना उत्तम परतावा देतात, हे इतिहासाने सिद्ध केले आहे. शेअर बाजाराचे मुख्यतः दोन प्रकार आहेत. प्राथमिक बाजार म्हणजे जिथे कंपनी पहिल्यांदाच आपले शेअर्स विक्रीसाठी आणते, यालाच IPO म्हणजेच इनिशियल पब्लिक ऑफरिंग म्हणतात. IPO मध्ये गुंतवलेले पैसे थेट कंपन्यांकडे जातात. यानंतर येतो दुय्यम बाजार, जिथे गुंतवणूकदार आसपास शेअर्सची खरेदी विक्री करतात. भारतात NSE आणि BSE हे दुय्यम बाजाराचे प्रमुख केंद्र आहेत, जिथे रोज लाखो व्यवहार होतात.
शेअर्सचेही विविध प्रकार असतात. इक्विटी शेअर्स हे सर्वसामान्य शेअर्स असतात, ज्यातून कंपनीच्या नफ्यात थेट सहभाग मिळतो आणि मतदानाचा अधिकारही मिळतो. प्रेफरन्स शेअरमध्ये ठराविक लाभांश मिळतो, पण सहसा मतदानाचा अधिकार नसतो. ब्ल्यू चिप शेअर्स हे मोठ्या, विश्वासार्ह आणि दीर्घकाळ यशस्वी असलेल्या कंपन्यांचे शेअर्स असतात, जे तुलनेने सुरक्षित मानले जातात. याविषयी स्मॉल कॅप, मिड कॅप आणि लार्ज कॅप शेअर्स असे वर्गीकरणही कंपनीच्या बाजार मूल्यानुसार केले जाते. शेअर बाजारात केवळ शेअर्स नसतात, तर इतर अनेक गुंतवणूक पर्यायही असतात. म्युच्युअल फंड्स हे अशा लोकांसाठी उपयुक्त आहेत ज्यांना थेट शेअर्समध्ये गुंतवणूक करण्यासाठी वेळ किंवा ज्ञान नाही. ETF म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड्स, जे एखाद्या निर्देशकांचे अनुसरण करतात. डेरिव्हेटिव्ह जसे की फ्युचर्स आणि ऑप्शन हे प्रगत गुंतवणूकदारांसाठी असतात आणि त्यात जोखीम जास्त असते. त्यामुळे नवशिक्यांनी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. शेअर बाजारात गुंतवणूक करण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे संपत्ती निर्मिती. दीर्घकाळ शेअर्समध्ये गुंतवणूक केल्यास इतर पारंपरिक गुंतवणूक पर्यायांपेक्षा जास्त परतावा मिळण्याची शक्यता असते. यामागे कंपाऊंडिंगची ताकद काम करते, जिथे मिळालेला नफा पुन्हा गुंतवला जातो आणि तोही नफा कमावू लागतो. काळ जसा जसा वाढतोय तसतसा परताव्याचा वेगही वाढतोय. दुसरा मोठा फायदा म्हणजे महागाईवर मात करण्याची क्षमता. महागाईमुळे पैशाची किंमत हळूहळू कमी होत आहे. बचत खात्यात किंवा कमी व्याजाच्या साधनांमध्ये पैसे ठेवल्यास प्रत्यक्ष तुमची क्रयशक्ती घटते. शेअर बाजार मात्र दीर्घकाळ महागाईपेक्षा जास्त परतावा देऊ शकतो. त्यामुळे तुमचा पैशाचं खरं मूल्य टिकून राहतं. शेअर बाजार तरलताही प्रदान करतो, म्हणजेच गरज पडल्यास तुम्ही तुमचे शेअर्स पटकन विकून पैसे मिळवू शकता. रिअल इस्टेट सारख्या गुंतवणुकीत हे शक्य नसतं. यासोबत शेअर बाजार तुम्हाला आर्थिक शिस्त, संयम आणि दीर्घकालीन विचार करण्याची सवय लावतो, जी आयुष्यभर उपयोगी पडते. शेअर बाजारात गुंतवणूक कशी करावी हा प्रश्न अनेकांच्या मनात असतो. याची सुरुवात स्वतःची आर्थिक उद्दिष्टे स्पष्ट करण्यापासून होते. निवृत्त, घर खरेदी, मुलांचे शिक्षण किंवा संपत्ती निर्माण हे उद्दिष्ट जितके दीर्घकालीन असते, तितके शेअर्समधील गुंतवणूक फायदेशीर ठरते. पुढचा टप्पा म्हणजे डिमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट उघडणे. डिमॅट अकाउंटमध्ये शेअर्स इलेक्ट्रॉनिक स्वरूपात ठेवले जातात, तर ट्रेडिंग अकाउंटद्वारे खरेदी विक्री केली जाते. खरे गुंतवणूकदार बनण्यासाठी अभ्यास महत्त्वाचा आहे. कंपनीच्या व्यवसाय, नफा तोटा व्यवस्थापन, भविष्यातील योजना आणि आर्थिक अहवाल समजून घेणे आवश्यक आहे. घाईने अफवांवर विश्वास, सोशल मीडियावरच्या टिप्सवर गुंतवणूक करणे धोकादायक ठरू शकते. नियमित गुंतवणुकीसाठी SIP किंवा ठराविक रक्कम दरमहा गुंतवण्याची सवय लावल्यास जोखीम कमी होते आणि शिस्त निर्माण होते. शेवटी शेअर बाजार म्हणजे श्रीमंत होण्याचा शॉर्टकट नाही, तर संयम, ज्ञान आणि दीर्घकालीन दृष्टिकोनाची परीक्षा आहे. योग्य वेळी घेतलेले निर्णय, घाबरून न विकणे आणि सातत्याने शिकत राहणे हेच यशाचे खरे मंत्र आहेत. ज्याला वेळ देण्याची तयारी आहे त्याच्यासाठी शेअर बाजार हा केवळ बाजार नसून आर्थिक स्वातंत्र्याकडे नेणारा मार्ग ठरतो. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.